बुलेटिनमध्ये दिवसभरातली सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. शिवसेना फुटल्यानंतर आज विधानभवन परिसरातल्या काही दृश्यांकडे अवघ्या महाराष्ट्राच्या नजरा वळल्या. शिवसेनेतून बाहेर पडलेले एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदाच एकमेकांच्या शेजारी आले. इतकंच नाही तर एका फोटो दोघंही झळकले. झालं असं की विधानभवन परिसरात सत्ताधारी आणि विरोधकांचं फोटो सेशन सुरू होतं. त्यावेळी तिथं उद्धव ठाकरे आले. फडणवीस आणि नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंना फोटोसाठी आवाज दिला. उद्धव ठाकरे आले. उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंच्या शेजारी बसण्याची विनंती केली, मात्र ठाकरेंनी शिंदेंच्या शेजारी बसणं टाळलं. यावेळी उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. हे सारं होत असताना शिंदेंची अस्वस्थताही लपून राहिली नाही. ठाकरे आणि शिंदे यांनी एकमेकांना साधा नमस्कारही केला नाही. उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांना नमस्कार केला, सगळ्यांशी संवाद साधला, मात्र एकनाथ शिंदेंशी बोलणं, त्यांच्या शेजारी बसणं त्यांनी टाळलं. मात्र एका फ्रेममध्ये दोघं क्लिकही झाले. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभानिमित्त आजचं हे फोटो सेशन होतं आणि त्यावेळी जे घडलं ते साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलं. दरम्यान मंत्री शंभूराज देसाई यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ते बघायला नाही, मी बघायलाच नव्हतो ना. आता तुम्हाला माननीय शिंदे साहेबांची कामाची पद्धत माहिती आहे. माननीय शिंदे साहेब ज्याला जेवढं महत्त्व द्यायचं त्याला तेवढं महत्त्व देतात, ज्याचा मान सन्मान राखायचा त्याचा मान सन्मान राखतात. त्यामुळे त्यांची ती कामाची पद्धत आहे, वागण्याची पद्धत आहे. मी नव्हतो पाहिला, पण तुम्ही जर काही तसं ऑब्झर्व केलं असेल.
दरम्यान आज जे घडलं ते निश्चितच त्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि याविषयी आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे, पुण्यनगरीचे राजकीय संपादक उदय तानपाठक, राजकीय विश्लेषक विजय चोरमारे आणि NDTV मराठीचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. या चौघांचं या बुलेटिनमध्ये स्वागत. चौघांनाही सुरुवातीला हाच प्रश्न, आज जे फोटो सेशन झालं त्याकडे सगळं महाराष्ट्र अगदी बघत होता. एक छान वातावरण होतं, खेळीमेळीचं वातावरण होतं, मात्र सगळ्यांच्या नजरा, मुख्य नजरा वळलेल्या होत्या त्या एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे. आज जे घडलं याकडे तुम्ही सगळे कसं पाहता? अभयजी?
नाही, एक निश्चित आहे की शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच हे दोन शिवसेनेचे दोन नेते एका फोटो फ्रेममध्ये आले. आता हा विधिमंडळाचा एक प्रथा परंपरा आहे की निवृत्त होणाऱ्या सदस्यांबरोबर सभापती असतील, उपसभापती असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष त्या सभागृहाचे जे आहेत ते विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री आणि त्या विधान परिषद असेल तर सभागृह नेते म्हणून उपमुख्यमंत्री यांचा साधारणतः छायाचित्र असतं. आज उद्धव ठाकरे पण त्याच्यामध्ये होते. आता हे दोन नेते एकमेकांजवळ आल्यानंतर त्यांनी एकमेकांकडे बघण्याचं किंवा भेटण्याचं टाळलं, याचा अर्थ स्पष्ट आहे की जी कटुता आहे ती कटुता तीळ मात्र ही कमी झालेली नाही, किंबहुना ती आणखी तेवढीच तीव्रता त्यांच्या संबंधामध्ये आहे.
आणि त्यामुळे मला वाटतं की हे स्वाभाविक होतं त्यांचं एकमेकांकडे बघण्याचं टाळणं, कारण शिवसेनेमधून फुटून गेलेला किंवा शिवसेनेमधून बाहेर पडलेली व्यक्ती आणि शिवसेनेचा मूळ पक्ष असं ते नेहमीच असं नातं जे राहिलेलं आहे ते याच स्वरूपाचं राहिलेलं आहे. ते छगन भुजबळ जेव्हा बाहेर पडले 1992 साली तेव्हापासूनचा जर तुम्ही पूर्ण इतिहास काढला तर शिवसेनेतून बाहेर पडलेला नेता आणि शिवसेना याच्यातलं नातं हेच राहिलेलं आहे. अर्थात आता आणि यावेळेस तीव्र संघर्ष जो अधिक तीव्र आहे, कारण जाणारा माणूस शिवसेनेतून हा पक्ष आणि चिन्ह घेऊन गेलाय, 2/3 आमदार घेऊन गेलाय आणि त्याच्यापेक्षा जास्त निवडून घेऊन परत आलाय. त्यामुळे स्वाभाविकच तो संघर्ष जो आहे तो कमी झालेला नाही, तो आणखी वाढलाय आणि त्याचं प्रतिबिंब आजच्या छायाचित्रातून म्हटलं तर ते मला म्हणजे फार काही आश्चर्य वाटल्यासारखं नाही.
नक्की त्यात आश्चर्य नव्हतंच. उदयजी, जसं उद्धव ठाकरेंनी त्यांना विनंती केल्यानंतर सुद्धा ते शिंदेच्या शेजारी बसले नाहीत, नीलम गोऱ्हेंना बसवलं आणि त्यांच्या बाजूला ते बसले. मात्र त्याच वेळी हे जरी सगळ्यांनी बघितलं तरी सुद्धा आणखीन एक दृश्य अगदी सगळ्यांच्या लक्षात आलं, ते म्हणजे एकनाथ शिंदेची अस्वस्थता. मग चष्मा वर खाली करणं असो किंवा खुर्चीवरची चलबिचल असो, शिंदे सुद्धा बरेच अस्वस्थ दिसले या फोटो सेशन वेळी अगदी शेवटपर्यंत. कसं पाहता याकडे?
नाही, कसं असतं, बॉडी लँग्वेज हा विषय आपला मानसशास्त्रज्ञांचा आहे का त्या बॉडी लँग्वेज त्यांची मनस्थिती काय असेल काय नाही. मी जे बघितलं त्याप्रमाणे ते उद्धव ठाकरे समोर आले आणि खरंच राजशिष्टाचार आहे, मुख्यमंत्री आहेत ते राज्याचे, त्यांनी समोर हात नमस्कार करायला काही हरकत नव्हती. उद्धव ठाकरेंनी केला असता, त्यांनी केलं नसतं असं नाहीये, पण त्यांनी चष्म्याला हात लावला. ते बघा तुम्ही नीट, चष्मा त्यांनी ते नमस्कार करायच्या निमित्ताने हात उचलला, पण त्याच्या लक्षात आलं की नाही आपण करायला नाही पाहिजे म्हणून चष्म्याला हात लावला. असं होऊ शकतं, ते झालं असेल, पण शिष्टाचार मात्र पाळला जायला हवा होता, तो नाही पाळला गेला. आणि ते ठीक आहे, जखमांचे व्रण आहेत, ते अजूनही ओले आहेत, ते फार लवकर काही मिटतील असं नाहीये. उद्धव ठाकरेंचे पण असतील आणि यांचे दोघांचे असतील, दोन्हीकडून असेल ते, त्यामुळे त्यातून ते झालं असेल. सभागृहात सुद्धा आपण पाहिलं असेल, सभागृहात पण अशाच प्रकारे चकमक झाली किंवा बोलाचाली झाली, टोमणेबाजी झाली सभागृहात सुद्धा आजच्या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे ते दोन्हीकडून झालंय. त्यामुळे जखमा ज्या आहेत त्या अजूनही ओल्या आहेत हे त्यातून दिसतंय आणि त्याला खपली धरायला फार दिवस जावे लागतील, फार वेळ लागेल त्याला. त्या परत समोरासमोर येऊन ते न बोलणं, एकमेकांकडे न पाहणं हे होत राहणार. पण आजचा कार्यक्रम हा शिष्टाचाराचा होता. आजच्या कार्यक्रमात तर निदान ते दिसायला नको होतं असं मला वाटतं स्वतःला, ते असं दिसतंय एकूण ते.
विजयजी, यावेळी उद्धव ठाकरेंनी सगळ्यांशी संवाद साधला, अगदी स्वतः जवळ जाऊन संवाद साधला, मात्र शिंदेशी त्यांनी एक चकार शब्दही ते बोललेले नाहीत. काय सांगाल?
आता तानपाठक म्हणाले तेच आहे, हा शिष्टाचाराचा मुद्दा होता. म्हणजे सार्वजनिक क्षेत्रात एवढ्या मोठ्या पदावर काम करणाऱ्या लोकांनी जिथं अनेक लोकांच्या नजरेसमोर आपण असतो, कॅमेऱ्याच्या समोर असतो, तिथं काही शिष्टाचार पाळण्याची आवश्यकता असते. मला वाटतं हे शिष्टाचार इथं पाळला गेलेला नाही, तो विशेषतः शिंदेंच्याकडून पाळला गेलेला हे असं दिसतं. म्हणजे उद्धव ठाकरे सगळ्यांना नमस्कार करत आले, त्याचवेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. यापूर्वी आपल्याला आठवत असेल, एकदा असंच वाटेत हे सगळे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे एकत्र होते, तर त्यावेळीही उद्धव ठाकरे सगळ्यांना नमस्कार करत आले, एकनाथ शिंदेनी दुर्लक्ष केलं होतं. म्हणजे बघा, शिवसेनेत फूट पडल्यानंतर 3 वर्षे झालेले आहेत आणि 3 वर्षे झाल्यानंतर सुद्धा एकमेकांच्या डोळ्यात हे दोघं बघू शकत नाहीत. म्हणजे अर्थात कोण कोणाच्या बघू शकत नाहीत का दोघं एकमेकांच्या बघू शकत नाहीत. आपल्याला आठवत असेल, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरुवातच्या काळात अजितदादा आणि शरद पवारांची अशीच अवस्था होती. एकदा नरेंद्र मोदींचा लगेच पुण्यात कार्यक्रम होता, जो टिळक, मला वाटतं टिळक पुरस्काराचा, तर त्यावेळी शरद पवार मंचावर उभा असताना देवेंद्र फडणवीस त्यांना येऊन भेटले, पण अजितदादा पाठीमागच्या बाजूने येऊन तिकडे लांब बसले आणि निघून जाताना सुद्धा बरोबर त्यांना टाळून गेले होते. पण नंतरच्या काही दिवसात दोघं एकत्र बैठकांच्यात दिसले, एकत्र चर्चा करताना दिसले. म्हणजे पण आता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात फूट पडल्यानंतर 3 वर्षे उलटून गेल्यानंतरही ते अजून एकमेकांच्या नजरेला नजर भिडवू शकत नाहीत, सार्वजनिक ठिकाणी साधे शिष्टाचार पाळू शकत नाहीत. यावरून ही कटुता किती टोकाची आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं.
राहुल, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला विधान सभेतला किंवा सभागृहातला संवाद आणि त्यानंतर फोटो सेशन वेळी झालेला संवाद यात मात्र कुठेही कटुता दिसली नाही किंवा दोघांनी अगदी खेळीमेळीनं अगदी चांगल्या वातावरणात एकमेकांशी संवाद साधला, याकडे कसं पाहता?
नाही, खरं तर हाच मोठा बदल आहे, कारण देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाच्याही मधल्या काळामध्ये टीका टिप्पणी झाल्या होत्या. 3 अधिवेशन आहेत की ते दोघं एकमेकांच्या सामोरे आले, आजही काही क्षणासाठी ते सामोरे आले होते आणि एक वेगळ्या प्रकारचा सौहार्द, खरं तर मुख्यमंत्र्यांनी त्याची सुरुवात केली. ज्या वेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याच्या पहिल्या भाषणात ते असं म्हणाले होते की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडलेली आहे आणि ती बिघडलेली राजकीय संस्कृती कुठेतरी सुधारायला हवी. आणि म्हणून मग आज विधिमंडळामध्ये विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याच्या निरोप समारंभाच्या भाषणाच्या निमित्ताने त्यांचंही भाषण, त्यानंतर श्री उद्धव ठाकरे यांचं भाषण, मग अंबादास दानवे यांचं त्याला प्रत्युत्तरादाखल झालेलं भाषण, हे अत्यंत खेळामेळीचं होतं, जी महाराष्ट्राची यापूर्वीची परंपरा होती. कुणीही कोणाला टोमणे मारले नाहीत, अर्थात उद्धव ठाकरे यांनी मात्र बरेचसे टोमणे मारले आणि तिथे एकनाथ शिंदे हेच त्यांचं पुन्हा टार्गेट होतं. जरा ह्या दृश्यावर थोडीशी बारकाईने नजर फिरवली आपण तर असं लक्षात येतं, कदाचित उद्धव ठाकरे उशिरा आल्यामुळे असेल, ज्या वेळेला ते तिथे आले त्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या बाजूचं एकच आसन होतं की जे रिक्त होतं आणि तिथे सगळ्यांनी त्यांना इशारा केला की तुम्ही तिकडे जा. आता अडचण अशी आहे की तिथे एकनाथ शिंदे बसलेले आहेत. बरं, हे सगळे उठून उभा राहिले. एकनाथ शिंदे तर आधीच उभारलेले होते. आता उद्धव ठाकरेंनी खरं तर तिथं बसणं एकनाथ शिंदे यांच्या शेजारी टाळलं, आधीच ते टीका करून त्यांच्यावरती आले होते. आणखीन एक बघा की एकनाथ शिंदे नीलम गोऱ्हे यांना बसण्याचा इशारा करतायत, त्यांना खाली बसवतायत. म्हणजे चुकून माकून जरी उद्धव ठाकरे आपल्या शेजारी बसले तर ते त्यांना नको होतं, हे ह्या दृश्यामधनं दिसतं आहे. आणि हेच मनभेद आहेत. कारण आठवत असेल आपल्याला तर नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा मर्सिडीज वगैरे अशा पद्धतीचे बरेच आरोप, टीका उद्धव ठाकरे यांच्यावरती केली होती. दोघं शेजारी शेजारी बसल्यानंतर तो एक प्रोटोकॉल असतो म्हणून ते त्यांच्याशी बोलले, चांगलं बोलले, हास्य होतं दोघांच्या चेहऱ्यावरती. परंतु आत्ताच्या आपल्या तिघाही पाहुण्यांनी म्हटलं त्याप्रमाणे ह्या दोघातले जे मनभेद आहेत ते मनभेद फार टोकाचे आहेत. दोघंही एकमेकावरती टीका करतात, त्या टीकेचे सूर हे टिपेला जाताना दिसतात. एक छोटासा बदल जो आता सकारात्मक वाटतो ते एवढाच आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री ह्या दोघातला जो सौहार्द आहे तो थोडासा ह्या निमित्ताने अलीकडे सैल झाल्यासारखा वाटतोय. आणि पुन्हा माध्यमांनी जे विश्लेषण केलं खरं तर ते तसं चुकीचं होतं की मुख्यमंत्र्यांनी कुठेही उद्धव ठाकरेंना आपल्याकडे सत्ताधारी पक्षात येण्यासाठी बसा असं म्हटलेलं नव्हतं. अंबादास दानवे हे पुन्हा सभागृहामध्ये आले तर त्यांनी जागा बदलावी असा तो सूर होता. आणि पुन्हा ते बोलताना असंही म्हणाले की आमच्याच पक्षातले लोक तुम्ही पळवतात, उद्धवजी असे तुम्ही टीका करता. त्याला प्रत्युत्तर देताना उद्धव ठाकरेंनी आपल्या मनातली सल जे एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची आहे ती बोलून दाखवली. निवडणुका समोर आहेत, कुणालाही कुणाच्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जनतेला कशाही स्वरूपाचा संदेश द्यायचा नव्हता, हे पुन्हा एकदा दिसून आलं या दृश्यात.
नक्की उदयजी, हे खरं आहे की उद्धव ठाकरेंनी राजशिष्टाचार किंवा शिष्टाचार जो आहे तो पाळायला हवा होता, मात्र शिंदेंना सुद्धा संवाद साधता आला असता, त्यांनी पुढाकार घेतला असता तर तेही चांगलं दिसलं नसतं का?
नाही, अशी अपेक्षा करणं मला नाही वाटत फार योग्य आहे. कारण इतके ते घाव खोल आहेत दोघांचे, एकमेकांनी इतक्या पद्धतीने टीका केली, लगेच समोर येऊन ते मिठ्या मारतील एकमेकांना आणि लगेच बोलतील असं मला वाटत नाही. याच्यामध्ये मागच्या दोन अधिवेशनांपूर्वी मला वाटतं नागपूर अधिवेशनामध्ये आदित्य ठाकरे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले होते, त्यांना बुके वगैरे देऊन आले होते. तर त्यामुळे त्यांच्याबद्दलची कटुता ही थोडीशी कमी आहे तुलनेने. पण एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधली जी कटुता आहे, यांच्यामधला जो मनभेद जो शब्द वापरला बरोबर आहे, तर तो अधिक तीव्र आहे. आणि त्यामुळे आपण एवढी अपेक्षा नक्की करू शकतो समोरासमोर आल्यावर निदान एकमेकांना नमस्कार करणं साधा इथपर्यंत ठीक आहे, पण बोलणं किंवा हसणं चालणं ठीक आहे, तसं होणार नाही, ते ती अपेक्षा करणं चुकीचं आहे ते आत्ता आपण या ठिकाणी. पण नमस्कार करायला हवा होता हे मात्र खरं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की बसले जे काही बसण्याची व्यवस्था जी होती ती सुद्धा जर सगळ्यांना माहिती आहे की या दोघांमध्ये किती कटुता आहे, ते शेजारी शेजारी बसणं टाळायला हवं होतं, व्यवस्था करताना टाळायला हवं होतं. पण ते ठीक आहे, नंतर तरी ते नीलम गोऱ्हेंनी टाळलं, ते त्यांना त्या या बाजूला बसवलं किंवा बसले असतील, ते हे झालं असेल. पण कटुता ही जी आहे ही कायम आहे अजूनही. त्याला काही दिवस जावे लागतील, कदाचित ती कटुता कमी होऊ शकते. पण उद्धव ठाकरेंचा स्वभाव एकूण पाहता ते इतक्यात कमी होईल असं मला वाटत नाही.
अभयजी, एकनाथ शिंदेबाबत पुन्हा एकदा बोललं तर एकनाथ शिंदे जेव्हा उद्धव ठाकरे येत होते तेव्हाच त्यांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता त्यांना काही लपवता आली नाही. या आधी सुद्धा अनेकदा ते अस्वस्थ झाल्याचं आपण पाहिलेलं आहे उद्धव ठाकरे जेव्हा आजूबाजूला असतात तेव्हा. आणि त्याचबरोबर आज त्यांनी अगदी राम शिंदेचा हातही घट्ट पकडला होता, नीलम गोऱ्हेंनाही खाली बसा म्हणून सांगत होते. एकनाथ शिंदे यांच्या बॉडी लँग्वेज विषयी काय सांगाल?
नाही, एक आहे की निश्चितपणे आपण अन्य पक्ष किंवा एक साधारणतः कसं असावं राजकारण याच्या आदर्शवादाबद्दल बोलतोय, परंतु शिवसेना या पक्षाची जर एक बांधणी बघितली, त्यांची एक कार्यपद्धती बघितली तर कुठला पक्षातून बाहेर पडलेल्या कुठल्या व्यक्तीचं त्यांचं लगेच असं एकदम नॉर्मल, न्यू नॉर्मल म्हणून त्यांनी स्वीकारलंय. छगन भुजबळांना बाहेर पडल्यानंतर मातोश्रीचं निमंत्रण स्वीकारून परत एकदा मातोश्रीवर परतायला जवळपास 20 वर्ष लागली. नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कधी संवाद झालेला आपण पाहिलाय असा? किंवा किंबहुना राज ठाकरे जे त्यांचे सख्खे चुलत बंधू होते यांच्याबरोबर सुद्धा अनेक समारंभामध्ये एकाच वेळी पोचण्याचं टाळलं जात होतं. त्याच्यामुळे शिवसेनेच्या बाबतीत आपण हे सगळे जे मापदंड आहेत ते लावतोय ते चुकीचं, कारण शिवसेनेचा संघर्ष हा त्याच पातळीचा, कारण शिवसेनेचा एक आक्रमक शैली, पहिल्यापासूनचा एक स्वभाव, त्याच्यामुळे पक्षातून बाहेर गेलेल्या पक्ष व्यक्तीबद्दल त्या पक्षामध्ये लगेच काही माफ करणं नाही. म्हणजे शरद पवारांचं विजयरावांनी उदाहरण दिलं की पवार घराण्यातलं, मला वाटतं की ते उदाहरण या बाबतीत, कारण शिवसेनेचा एकूण स्वभावच वेगळा आहे, प्रगल्भ राजकारण वेगळं, पण शिवसेना अन्य पक्षांशी, शत्रूंशी, ज्याला महाराष्ट्रात तू राहशील किंवा मी राहील असं आपण बोललो, त्या पक्षाबरोबर त्यांना जुळवून घेण्यात कुठलीच अडचण नाही आहे. परंतु पक्ष सोडून गेलेल्या व्यक्तीबाबत त्यांची भूमिका नेहमीच वेगळी राहिलेली आहे आणि तीच या बाबतीत आहे. त्याच्यामुळे दोघांकडूनही ज्या अपेक्षा करतोय आपण, त्या अपेक्षा मला वाटतं की त्या पक्षाचा जो स्वभाव आहे मूळ त्याला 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 अनुसरून नाही आहेत, त्यामुळे त्यांनी बोलण्याचं टाळलंय. अर्थात हा आईस कधी ना कधीतरी ब्रेक होईल, जसं भुजबळांच्या बाबतीत झालं. भुजबळांनी तर बाळासाहेबांना अटक केली होती, म्हणजे या टोकापर्यंत तो संघर्ष गेला होता, परंतु तोही नंतर कमी झाला. याही बाबतीत होईल, परंतु बाकी पक्षाचे मापदंड शिवसेनेच्या बाबतीत लावता येत नाही, ही वस्तुस्थिती.
विजयजी, आज फडणवीसांनी तर उद्धव ठाकरेंशी बोलताना म्हणजे सभागृहात बोलताना तुम्हाला इथं येण्याचा स्कोप आहे असं म्हटलं, याला ऑफर म्हणायचं की शिंदेना दिलेला एक अलर्ट किंवा एक इशारा म्हणायचं, काय म्हणायचं याला?
नाही, तो ऑफरही नव्हती आणि अलर्टही नव्हता. खरं तर अशा प्रसंगात म्हणजे काय निरोप समारंभ असतील किंवा काही दोन्ही वेगवेगळ्या विरोधी पक्षांचे नेते एका मंचावर असतात, आपण अगदी विलासराव असतील, गोपीनाथ मुंडे असतील किंवा गडकरी असतील, असे सगळे नेते ज्यावेळी म्हणजे आपण 10-15 वर्षापूर्वीचं राजकारण बघितलं तर वेगवेगळ्या पक्षातले नेते ज्यावेळी एकाच मंचावर असायचे त्यावेळी असे जाहीरपणे एकमेकांना आवत न द्यायच्या वगैरे गोष्टी घडायच्या आणि त्या फक्त लायटर मूडमध्ये आणि त्यावेळेचा गमतीचा भाग असायचा. मला वाटतं देवेंद्र फडणवीसांचा आजचा संदर्भ मगाशी आपल्यातल्यापैकी कोणीतरी उल्लेख केला की तो वेगळ्या संदर्भात अंबादास दानवेंच्या संदर्भात होता, पण समजा तो उद्धव ठाकरेंच्या संदर्भातला असला तरी सुद्धा, म्हणजे राहुलने उल्लेख केला तरी सुद्धा या अशा प्रसंगी वातावरण मोकळं ठेवण्यासाठी एक वातावरणातला राजकीय नेहमीच राजकीय तणाव बाजूला ठेवून एक हलका फुलका सगळं वातावरण होण्यासाठी अशा प्रकारे गमती जमती होत असतात आणि तेच मला वाटतं मोठ्या नेत्यांचं लक्षण असतं. आपण अनेकदा या गोष्टी बघितल्या आहेत, पण अलीकडच्या काळात हा जो एक मोकळेपणा आहे राजकारणातला, विरोधकांच्या प्रती असलेला एक आदराची भावना आहे, ही एकूणच कमी झालेली दिसते. राजकीय विरोधक हे शत्रूच्या पातळीवर गेले आहेत. आता आपण आव्हाड आणि ते काय पडळकर का कोण आहे त्यांचं जे काय बघतोय, हे आपण कुठल्या थराला राजकारण नेऊन ठेवलंय हे सगळं यातून दिसतं. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातला आजचा संवाद म्हणजे या चित्रात मी दोन कल्पना म्हणजे एक जर दुसरं बघितलं याच्या उलट म्हणजे देवेंद्र फडणवीस निघून चाललेले असताना उद्धव ठाकरे त्यांच्या पाठीमागून जातात, त्यांच्या हाताला धरतात आणि निरोप घेतात, हे सुद्धा किती सौहार्दाचं चित्र आहे असं मला वाटतं. पण त्याच पद्धतीने जर उद्धव, मी दुसरी कल्पना अशी करतो की उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे समोर असताना जर ते दुर्लक्ष करत असताना सुद्धा एकनाथराव नमस्कार असं म्हणले असते तर त्यांची काय प्रतिक्रिया आली असती. मला वाटतं हा सुद्धा एक मला गमतीचा भाग वाटतो. असं घडलं असतं तर काय झालं असतं. पण मला वाटतं सगळ्यांनीच उल्लेख केला की कटुता खूप तीव्र आहे, टोकाची आहे, घाव खूप खूप खोलवर आहे. 3 वर्षे झाल्यानंतर सुद्धा अजून जखमा भरलेल्या नाहीत हेच यातून दिसून येतं.
नक्की. उदयजी, तुम्ही फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातल्या या संवादाकडे कसं पाहता?
नाही, बरोबर आहे, या दोघांनी सांगितल्याप्रमाणे राजकीय सौहार्द आहे आणि हाऊसमधला जो मगाशी विषय झाला तर ते अगदी साधारण आहे. म्हणजे ते कसं आहे की लायटर वेमध्ये अनेक गोष्टी होत असतात. मगाशी आता विजयरावांनी सांगितलं की विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यांच्या काळात याच्यापेक्षा अधिक गोष्टी घडत होत्या आणि अनेक शेरे ताशेरे मारत, पण ते तेवढ्याच लायटरली घेतले जायचे, हसण्यावर घेतले जायचे, हास्यास्पद नव्हते पण हसण्यावर घेतले जायचे आणि लोक हसायचे विसरून जायचे विषय तो.
दुसऱ्या पेपरमध्ये चौकटी यायच्या. आत्ता जे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे जे काय यांचं वागणं आहे हे त्याच पद्धतीने घ्यायला पाहिजे आपण. उद्धव ठाकरेंनी त्यांनी हातात हात मिळवला, यात कसली बातमी आली आहे? ते तर होणार होतं दोघांमध्ये. हे बघा, असं आहे की दोघांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अगदी बोलणी गळेमिठी होत नाहीये, पण दोघांमध्ये संवाद तर चालू आहे ना, यांना त्या याच्या निमित्ताने किंवा अन्य कोणाच्या मार्फत असेल, संवाद चालूच आहे ना तो. त्यामुळे त्यांनी लगेच तो इशारा आहे कोणाला तरी असं काय मला वाटत नाही. हे शिष्टाचाराचा भाग आहे. आणि समोर येऊन आता असं आहे की उद्धव ठाकरे समोर आले आणि देवेंद्रजींनी समजा काही त्यांनी बघितलंच नाही तर आपण पुन्हा तिकडून बोललो असतो. शेवटी राजनैतिक शिष्टाचार, विरोधकांना सुद्धा सन्मानाने वागवण्याची आपल्या महाराष्ट्राची पद्धत आहे. त्यामुळे समोर आल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने वागवलं तर यात गैर काय?
आणि तीच पद्धत पाळली गेली, ती परंपरा पाळली गेली. राहुल बोला.
एकच छोटासा मुद्दा आहे. महाराष्ट्राचं विद्यमान राजकारण हे अस्थिर आणि अविश्वासाचं आहे, हाही याच्यातला एक महत्वाचा कोन आहे. तो कोन काय आहे, तर आजही सत्ताधारी घटक पक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसंदर्भातल्या सगळ्या बातम्या येत आहेत. परवाच्या दिवशी जी एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली त्या बैठकीतलं त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे. ते म्हणाले की आपला पक्ष फुटला आणि नव्याने अस्तित्वात आला, त्यानंतर आपल्याला जे काही यश मिळाले ते स्पर्धकांना बोचतं आहे आणि मग त्यांनी ते आपल्या सहकाऱ्यांना काही टोचलं वगैरे. त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष असं म्हणतात की आमचा संघर्ष भविष्यामध्ये आमच्या सत्ताधारी घटक पक्षात नसलेल्या मंडळीशी नसून आमचा संघर्ष हा आमच्या सहकारी मित्राबरोबर म्हणजे प्रतिस्पर्ध्याबरोबर असणार आहे. त्याच्या आधी बातमी काय आली तर एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्या भेटीला गेले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलची तक्रार केली. आता एक चर्चा अशी आहे आणि मला तर ते नेहमी वाटतं की या सत्ताधारी घटक पक्षामध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीचे नैसर्गिक मित्र नसून ते अजित पवार आहेत, कारण भारतीय जनता पार्टीला त्यांच्या हिंदुत्ववादी मतामध्ये कुठलाही वाटा नको आहे. ही गोष्ट एकनाथ शिंदे यांना माहिती आहे ना, आणि त्यातलं ते जरी बाहेर बोलत नसले तरी एका पाठोपाठ एक जे त्या सत्ताधारी घटक पक्षातल्या विशिष्ट राजकीय पक्षाच्या मंत्र्यासंदर्भातले जे मुद्दे बाहेर येत आहेत ते त्यांच्या मनात असेल. दुसरं असं आहे की दोन ठाकरे बंधू एकत्रित आले तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये फटका बसेल अशी चर्चा आहे आणि ह्या सगळ्या चर्चेमागं हित जर कोणाचं झालंच अंतिमतः तर ते भारतीय जनता पार्टीचं होईल असं जे म्हणतात, ही सगळी गोष्ट कदाचित एकनाथ शिंदे यांच्या मनात असेल. आणि आपण अलीकडे बॉडी लँग्वेज, चेहऱ्यावरचा हावभाव, हास्य याच्याबद्दल बोलत असतो, म्हणून आता जी अस्वस्थता एकनाथ शिंदे यांची दिसते त्याच्या मागे त्यांच्या मनातले हे काही भाव आहेत का त्याचंही विश्लेषण होऊ शकतं. आणि एकनाथ शिंदे यांना हे दिसतं आहे की उद्धव ठाकरे यांचा सौहार्द अलीकडच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर फारसा नाहीये पण वाढताना दिसतोय.
नक्की राहुल, आणखीन एक जे चित्र आजच्या फोटो सेशनमध्ये दिसलं ते नीलम गोरेंविषयीचं. नीलम गोरेंना डिवोर्स होण्याचे अनेक प्रसंग या अधिवेशनादरम्यान झाले. अगदी विधानभवनाच्या पायऱ्यांवरून वर जाताना सुद्धा मर्सिडीज ओके वगैरे असे उल्लेख झाले आणि त्यावरून नीलम गोऱ्हे अतिशय संतापल्या सुद्धा, हे सुद्धा महाराष्ट्राने पाहिलं. आणि आज नीलम गोऱ्हे आणि उद्धव ठाकरे यांच्यातला संवाद सुद्धा पाहिला.
नाही, हा जर प्रश्न मला असेल तर हाही बरोबर आहे ना. म्हणजे ज्या वेळेला नीलम गोऱ्हे यांनी पक्ष सोडला त्यावेळेला जी कारणं दिली त्या कारणामध्ये नेहमी जे इतर पक्षातल्या म्हणजे त्यांच्या शिवसेनेतल्या इतर नेत्यांनी सांगितले तशाच कारणापैकी एक कारण होतं. सगळ्यांना माहिती होतं की त्यांना उपसभापती पद पुन्हा मिळवणं, विधान परिषदेचे सदस्य वगैरे वगैरे. पण आज त्यांचा सौहार्द खूप चांगला होता. म्हणजे नीलम गोऱ्हे यांच्याशी ते हसून खेळून बोलले, जे काही बोलले असतील ते, आणि तो जो असहज भाव होता तो त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्याशी संवाद साधून टाळला. तर असं आहे की ज्यांच्याबरोबर मनभेद आहेत ते मनभेद कुणाबरोबर आहेत ते तिथे दिसले, मतभेद ज्यांच्याबरोबर होते ते बाजूला सारायचे, त्या पातळीवरती संवाद होऊ शकतो हे आता दिसतंय उद्धव ठाकरे यांच्या बोलण्यात.
की अभयजी, आपण एक राजकीय विश्लेषक म्हणून, पत्रकार म्हणून या फोटो सेशनकडे पाहिलं, त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली, त्याचा अभ्यास केला. मात्र जेव्हा सामान्य माणूस या फोटो सेशनकडे बघतो, या सगळ्या प्रसंगाकडे बघतो, तेव्हा त्याने नेमकं काय म्हणावं? कारण त्याने आतापर्यंत या सगळ्यांना भांडताना बघितलंय, अगदी टोकाचे आरोप करताना बघितलंय आणि आज मात्र खूपच खेळीमेळीचं वातावरण पाहायला मिळालं सामान्य माणसाला. काय म्हणावं सामान्य माणसाने याकडे पाहून?
नाही, मला वाटतं की एकनाथ शिंदे की नीलम गोऱ्हे याच्या बाबतीत नीलम गोऱ्हे यांच्याबरोबर त्यांचा संवाद झाला. कारण कसं असतं ना, बऱ्याच वेळेस लेसर इव्हिल म्हणतात, म्हणजे हा चांगल्या अर्थाने घ्या की आता तिथे जी कटुता होती ती एकनाथ शिंदे यांच्या एवढी निश्चितपणे त्या नीलमताईंबरोबर असणार नाही. शिवाय त्या उपसभापती आहेत, त्यामुळे स्वाभाविकच त्यांच्याबरोबर एक बाजूला असताना संवाद होणं स्वाभाविक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कटुता, ज्याचा उल्लेख आपण सगळेच करतोय, कटुता इतकी टोकाला गेली आहे हेमाली की परवा विजय शिवतारे हे उद्धव ठाकरेंना थांबून नमस्कार करताना आपल्याला दिसले, आपल्याला त्याचा आपली बातमी झाली ती. म्हणजे तीन वेगळ्या पक्षाचे आमदार एका लिफ्टमध्ये गेले, ही आपली ब्रेकिंग न्यूज होते. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ स्पष्ट आहे की राजकीय पक्षांमधला संघर्ष, त्यांच्यातली कटुता इतकी टोकाला गेली आहे की पूर्वी एकाच म्हणजे विधानसभेत एकमेकावर तुटून पडणारे, टोकाची टीका करणारे लोक मध्ये एकत्र जेवताना दिसायचे. त्यांना कधी म्हणजे ते त्याची बातमी व्हायची नाही, कारण ते नॉर्मल होतं. पण आत्ताचं राजकारण इतकं टोकाला गेलेलं आहे, तो संघर्ष आणि तो व्यक्तिगत पातळीवर जातोय बऱ्याच बऱ्याच वेळा. काही लोक त्याला निश्चितपणे अपवाद आहेत, परंतु तो त्या पद्धतीने जातो. विजयरावने आता जसं उदाहरण दिलं की पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांची विधानभवनाच्या गेटवर जी झाला संघर्ष तो कुठल्या पातळीवरचा होता? म्हणजे याच्या किती मोठमोठे विषय आले विधानसभा, टोकाचे झालं, सरकार पडली, अनेकदा सरकार मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना राजीनामे देण्यापर्यंतचा आरोप झाले, परंतु त्याच्यानंतरही ती कटुता किंवा तो संघर्ष हे या पातळीचा कधी दिसला नाही. तो आता राजकारण त्या स्तरावर गेले.
नितेश आणि आदित्य दोघांचे.
आदित्य ठाकरे आणि नितेश राणे ज्यांचं त्यांचे आपण या अधिवेशनात 3 आठवड्यात ते आपण तीन एक वेळा आपण त्यांचं चित्र पाहिलं. मग मला वाटतं की या सगळ्या गोष्टी आहे ना, ते आजच्या राजकारणाचा मला वाटतं की ते दर्शवणारे आहेत. आणि ही कटुता आता कोणा म्हणजे पहिले आप म्हणजे कोणी पुढाकार घ्यायचा हाच विषय ना आता, की हात जसं मगाशी उल्लेख झाला की नमस्कार केला असता तर प्रतिक्रिया काय येईल याची जर खात्री वाटत नसेल तुम्हाला तर हा आईस ब्रेक कसा होणार?
नक्की.
मला वाटतं की हे एकूणच वातावरण मला वाटतं की जे कलुषित झालंय त्यात मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला ही बाब चांगली आहे, पण त्याच्यामध्ये अनेकदा त्यांच्याबद्दलचा जिव्हाळा किती आणि त्याच्यातलं राजकारण किती हेही आजकाल मला वाटतं की तपासून घ्यावं लागतंय बऱ्याचदा.
विजयजी, राजकारणीच म्हणतात की राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो आणि आता जी आपण कटुता शिंदे आणि ठाकरेंमध्ये पाहिली ती कटुता 3 वर्षानंतर संपलेली नाहीये, अजूनही ते घाव तसेच आहेत असंच आपण आतापर्यंत बोलत आलो आहोत. वाटतं ही कटुता कधी संपेल?
नाही, आता त्याचं उत्तर काळच देईल ना. म्हणजे आता नजीकच्या काळात कशा पद्धतीचं राजकारण जाते. समजा भारतीय जनता पक्ष जर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला संपवायला लागला आणि त्यावेळी जर जसं आता उद्धव आणि राजला वाटायला लागलंय की आपल्याला एकत्र येण्याशिवाय आपण टिकू शकत नाही, तसंच जर एकनाथ शिंदे आणि उद्धवला उद्या वाटायला लागलं की आपण मूळचे सगळे शिवसैनिक, जसं एक जनता परिवार नेहमी हाक देतो की जुन्या समाजवाद्यांनी सगळं पुन्हा एकत्र येऊया, तसं एकदा जुन्या सगळ्या शिवसैनिकांनी नारायण राणेंच्या सगळ्यांनी एकत्र येऊया, असं कधीतरी 2-4 वर्षानं घडलं तर आश्चर्य वाटायला नको. मला वाटतं त्यातून काही होऊ शकतं. फक्त मला आणखी एका गोष्टीचा मुद्दा इथं एक यात सगळ्या लायटर जी चर्चा चालल्या त्या अनुषंगाने मुद्दाम उल्लेख करावा लागेल. काही वर्षापूर्वी आपल्याला माहिती असेल, एकदा एका समारंभात जयंत पाटील, RR Patil आणि अजित पवार होते. तर त्यावेळी RR Patil एका त्या जाहीर समारंभात असं म्हणलं की जयंतराव आणि अजित दादा दोघंच परदेशात निघून जातात आणि मला सोबत नेत नाही. तर त्यानंतर बोलताना अजित पवार म्हणले की RR आबा तंबाखू खाऊन कुठेही थुंकतात, परदेशात असं थुंकलं तर त्यांना पकडलं जाईल, त्यामुळे आम्ही त्यांना नेत नाही. आणि त्यावरून एकूण प्रचंड राजकारणात फार 2-3 दिवस त्या बातम्या म्हणजे हेडलाईन वगैरे असं चालल्या होत्या. तर त्यानंतर आणि अजितदादा आणखी RR Patil यांच्यात कमालीचे मतभेद निर्माण झाले, अशी एक चर्चा निर्माण झाली. त्याचा खुलासा करताना RR Patil यांनी सांगितलं की जेव्हा चौकटीच्या बातम्यांच्या हेडलाईन व्हायला लागल्या त्यामुळे हे सगळं व्हायला लागले. त्यामुळे मगाशी उदयरावांनी उल्लेख केला की ह्या ज्या लायटर मधल्या बातम्या आहेत त्या तिथं त्या जागेवरच बघायला पाहिजेत, आपण त्यांच्याकडे हेडलाईन म्हणून बघायला बघतो आणि मग त्यातून सगळे गोंधळ निर्माण होतात असं मला वाटतं.
नक्कीच. एकूणच आजच्या या फोटो सेशनमध्ये साऱ्या महाराष्ट्रानं महाराष्ट्राची राजकीय परंपरा पाहिली, खेळीमेळीचं वातावरण पाहिलं आणि त्याचवेळी कटुता पाहिली, अस्वस्थताही पाहिली. आता ती कटुता, अस्वस्थता कधी संपेल हे अर्थातच काळच ठरवेल, जसं आतापर्यंत आपण चर्चा केलेली आहे. या चर्चेमध्ये आपण सारे सहभागी झालात याबद्दल खूप खूप धन्यवाद.